जय शिवराय मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो, तुम्ही जसं पाहत आहात की बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भातले आता मे महिन्याचे पैसे सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेत की नाही ते चेक करून पहा. ते कसं चेक करायचं, कॉल कुठं करायचं, मेसेज कसं चेक करायचं, कसं स्टेटस बघायचं, हे या संदर्भातले आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तो कृपया तो तुम्ही व्हिडिओ पहा. आता बघा, तुम्हाला मेसेज आला आहे का अशा संदर्भातला, तुम्हाला पैसे आले का या संदर्भातला आता तुम्ही लगेच चौकशी करायची आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मेसेज आला आहे का, लाडक्या बहिणींना आधी 1500 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजनेचा जे काय मे महिन्याचा हप्ता आहे ते आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, बघा या ठिकाणी त्या संदर्भातली अपडेट आलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्हाला आलाय का मेसेज? तो मेसेज कसा असणार आहे? इथं असा मेसेज असणार आहे. असा मेसेज चेक करून बघा, आला नसेल तर चेक करा. आला नसेल तर काय करायचं ते तो तुम्हाला आता काय पुढच्या काही सेकंदामध्ये सांगणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. असा मेसेज आला आहे बघा, लाडकी बहीण योजना तुमच्या खात्यामध्ये डिअर कस्टमर, ICICI bank असेल, HDFC bank असेल, जे काय कोणती बँक असेल त्या बँकेचं नाव असेल आणि तुमच्या खात्यात ह्या अकाउंट तुमचा नंबर असेल तर काहीतरी क्रेडिटेड, या अकाउंटवरती क्रेडिट किती झालेले आहेत, 1500 रुपये किती जमा झालेले आहेत या ठिकाणी तुम्हाला दिसेल. बघा, एवढे पैसे जमा झालेले आहेत, 1500 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. झालेत का नाही एकदा चेक करा. बघा, 1500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये आले का, तुम्हाला असा मेसेज आलाय का, आणि अवेलेबल तुमचा बॅलन्स काय ते या ठिकाणी दाखवणार आहे. किती तारखेला, 5 जूनपासून, 5 जूनपासून, कारण मे महिन्यामधील जे काय पैसे होते, मे महिन्यामधील लाडकी बहीण योजनेचा हप्ता लाडक्या बहिणींना मे महिन्यामध्ये मिळालेला नाही, तो जूनमध्ये मिळायला सुरुवात झाली. आदित्य तटकरे यांनी या संदर्भातली घोषणा केली होती. ज्यावेळेस आदित्य तटकरे घोषणा करतील त्यावेळेस या योजनेचा अंमलबजावणी होती. त्यापूर्वी सगळ्या अशा उडणाऱ्या वावड्याच असतात, म्हणजे माहितीच्या लाडकी बहीण योजनेचे कधी पैसे मिळणार वगैरे काय. आदित्य तटकरे यांनी या संदर्भातली खुशखबर दिलेली होती अगोदर, त्यामुळे आता हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महायुती सरकारच्या काळामध्ये जी काही योजना सुरू झालेली ते योजनेचं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता बघा, आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यावरच पैसे जमा होणार आहेत असं सुद्धा आदित्य तटकरे यांनी सांगितलेलं आहे. ज्या खात्याला DBT linking आहे, आधार लिंकिंग आहे, eKYC पूर्ण आहे, अशा खात्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या लाडक्या बहिणींचे हे जे पैसे आहेत ते आता खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. नवे नवे तर आता सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत. अशा पद्धतीने आता याची घोषणा करण्यात आलेली आहे. तर बघा, आता लाडकी बहीण योजना अशीच सुरू राहणार आहे, तुम्ही काही काळजी करू नये, असं सुद्धा त्यांनी या ठिकाणी आदित्य तटकरे यांनी सांगितलेले आहे. हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे लाडक्या बहिणीसाठी लाभार्थी महिलांना, तसेच मेसेज मिळायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आतापर्यंत महिलांना किती पैसे मिळाले आहेत? तर आतापर्यंत महिलांना 10 हप्ते मिळालेले आहेत, पण मे महिना संपला तरी महिलांना 11वा हप्ता मिळाला नव्हता. आता 11वा हप्ता सुद्धा लाडक्या बहिणींना मे महिन्याचा मिळालेला आहे. 10 हप्ते म्हणजे जवळपास आता किती झाले बघा. इथं काय करायचं, 10 गुणिले 1500 असं गणित करायचं. मग आता काय करायचं, आम्हाला गणित कसे शिकवलं शाळेमध्ये, गणित कसे शिकवलं तुम्हाला सांगतो सोप्या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने. आता किती न थांबा, मोठी संख्या वरती घेऊया आपण. चला, गणिताचा विषय आता इथं सुरू झालेला आहे, तर गणितच तुम्हाला सांगूया. आता किती 1500 रुपये मिळतात महिन्याला, किती मग किती दिवसाचे मिळाले, 10 महिन्याचे. मग कसं गुणायचं, गणित कसं करायचं याचं, तर शून्यानं सुरुवातीला गुणायचं. शून्यानं कोणत्याही संख्येला जरी गुणलं तरी त्याची किंमत उत्तर शून्यच येतं. त्यामुळे शून्यानं वरच्या 4 संख्येला गुणलं की त्यांचं उत्तर किती येणार आहे, ते 4 शून्य येणार आहे. मग आता एक न कोणत्याही संख्येला गुणलं तर त्याचं उत्तर एकच येतं, असं असतं. त्यामुळे आता या ठिकाणी बघा तुम्हाला किती, ही शून्य अगोदर शून्य घ्यायचा, त्यानंतर ही 2 एक शून्य द्यायचा असतो सुरुवातीला, त्यानंतर 1 न शून्याला गुणलं 0, 1 न शून्याला गुणलं 0, 5 1 5 आणि 1 1 1 असे मिळून तुम्हाला आतापर्यंत लाडकी बहीण योजनेचे किती रुपये मिळालेले आहेत, 15,000 रुपये लाडक्या बहिणींना मिळाले आहेत, बरोबर का? तर बघा 10 महिन्याचे 10,000 रुपये झाले आणि वरचे किती 1500, त्याचे 5,000 रुपये, 10 5 म्हणजे अशा पद्धतीने 15,000 रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा झालेले आहेत. अशी ही योजना आहे. तर लाडक्या बहिणीनं तुम्हाला या संदर्भातला मेसेज आलाय का तो बघा, चेक करा. आणि आला नसेल तर तुम्हाला काय समज असतील तर त्यावरचा एक वेगळा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. लाडक्या बहिणींना पैसे का आले नसतील, तुमच्या काय त्रुटी असू शकतात, या संदर्भातला व्हिडिओ आपण बनवलेला आहे. कृपया तो व्हिडिओ तुम्ही पहा. लाडक्या बहिणींनो, अशाच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी, सगळे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.